आज आपण कोंची येथे राहू केतू या मंदिरात आलो आहोत. स्वास्तिक महाराज यांच्याकडे. ते स्वतः राहू केतू मंदिराचे संस्थापक आहेत. आज आपण त्यांना भेटल्यानंतर आपल्या रिचवे कंपनीचे संजीवनी ज्यूस आणि शुगर लोशन हे त्यांना त्यांची पत्नीला आपण महिन्यापूर्वी दिले होते व आपण स्वतः त्यांचा अनुभव म्हणून त्यांना त्यांचा अनुभव विचारणार आहोत. आता आपण महाराजांकडे आलेलो आहे. महाराज आपल्याला त्या औषधाबद्दल त्यांना काय रिझल्ट मिळाला हे त्यांचे स्वतःचे अनुभव सांगणार आहेत.
हे रिचवे कंपनीचं जे संजीवनी ज्यूस आहे हे खरोखर अमृत आहे. हे जर घेतलं तर नक्कीच आपण जे शारीरिक पीडा आपल्या आहेत विविध प्रकारच्या, त्या 100% यांनी दूर होतात, असा आमचा स्वतःचा अनुभव आहे. कारण गेल्या 15 वर्षापासून आमची पत्नी शुगरच्या आजाराने त्या पीडित होत्या. त्यांना चांगले पुण्यामध्ये चांगले चांगले तज्ज्ञ डॉक्टर त्या डायबिटीसवरती दवाखान्यामध्ये त्यांना जावं लागायचं. परंतु आमचे वाकचौरे बंधू यांनी आम्हाला हे औषध घेण्याचा सल्ला दिला आणि आम्ही ते गेल्या महिन्यापासून त्याचा वापर करतो आणि आमच्या पत्नीला त्याच्यापासून फार मोठा लाभ झालेला आहे. आज त्यांचं इन्शुरन्स डॉक्टरांनी स्वतःहून त्यांना इन्शुरन्स कमी करायला लावलेला आहे. त्यांचं इन्शुरन्स बंद झालेलं आहे. त्यांना किडनीचा त्रास होता, त्या किडनीचाही बी आज चांगल्या पद्धतीने त्याचा रिझल्ट आहे. त्यांना शुगरमुळं त्यांना डोळ्यांनी दिसत नव्हतं, त्यांची बी दृष्टी पण वाढली. त्यांच्या मागच्या पडद्याला जे काही रक्ताच्या गुठळ्या झाल्या होत्या त्या पण त्यांच्या दूर झाल्या आणि त्यांच्यामुळं त्यांच्या चेहऱ्यावर तेज आलं, त्यांचं राहणीमान चांगल्या पद्धतीनं सुधारायला लागलं. अशा पद्धतीनं ह्या संजीवनी ज्यूस आणि डायबिटीस औषध फक्त 2 टाईम चोळल्यानं त्यांना एक चांगल्या पद्धतीनं एक महिन्यामध्ये चांगला रिझल्ट आलेला आहे. आणि त्यांना 15 दिवसात रिझल्ट आल्यानंतर इतरही मी 4 भाविकांना ते औषध दिलं आणि त्यांचे बी चांगले परिणाम आम्हाला ऐकायला मिळाले. अशा पद्धतीचं हे संजीवनी ज्यूस हे आपण सर्वांनी वापरावं आणि खरोखर डायबिटीस मुक्त भारत अभियान, कारण आजच्या युगामध्ये जे फवारा मारलेले जे काही भाजीपाला असेल, विविध प्रकारचे आजार त्या मुळं होऊ राहिलेत. गेल्या 15 वर्षापासून मी स्वतः स्वस्तिक महाराज आध्यात्मिक सेवाभावी संस्था चालवतो. राहू केतू ग्रह मंदिर ट्रस्टचा मी स्वतः संस्थापक अध्यक्ष आहे. माझ्याकडं हजारो भाविक दर्शनासाठी आणि माझ्या संस्थेला भेट देण्यासाठी येतात. त्याच्यातून आम्ही आरोग्याच्या बाबतीत लोकांना चांगलं आम्ही मार्गदर्शन करत असतो. परंतु त्याच्यातून आमच्या घरच्या पेशंटला ज्यावेळेस खरोखर हे संजीवनी ज्यूस सापडलं आणि आता इथून पुढच्या काळामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीनं हे याचं अभियान राबवण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. कारण हा स्वतःचा अनुभव आहे. शेवटी स्वतःचा अनुभव असल्याशिवाय आपण दुसऱ्याला काही सांगू शकत नाही. अशा पद्धतीचं हे संजीवनी ज्यूस आणि डायबेटीसचं औषध आम्हाला खरोखर अमृततुल्य भेटलं. अशा पद्धतीनं आम्ही त्याचा आता इथून पुढच्या काळामध्ये लोकांना त्याचा लाभ व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही हा खऱ्या अर्थाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. आमचे बंधू वाकचौरे साहेब त्यांनी खरोखर चांगल्या पद्धतीनं आम्हाला औषधाचं मिळवून दिलं, त्याबद्दल त्यांचे आम्ही धन्यवाद.
धन्यवाद महाराज. आपण स्वतः शुगर पेशंटला त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. ताई, तुम्हाला शुगर आणि संजीवनी ज्यूस दिल्यापासून तुम्हाला काय वाटतं?
मला गेल्या 15 वर्षापासून शुगर आहे. इतर औषधं मेडिकलचे वगैरे डॉक्टरचे घेऊन बरंच काही किडनीचा प्रॉब्लेम, डोळ्यांचा परिणाम, हृदयविकार असे त्रास होऊ लागले. परंतु एक महिना झाला मी संजीवन ज्यूस घेत आहे. त्याच्यापासून मला बरंच काही चांगला फायदा व्हायला लागलेला आहे आणि रिझल्ट पण आला, कारण थकवा कमी झाला माझा पूर्णपणे आणि शुगर पण कमी झाली आणि जेवण वाढलं. अशा काही अनेक पद्धतीने मला.
तुम्हाला इन्सुलन्स चालू होता, त्या इन्सुलन्स बद्दल काय सांगू शकाल?
इन्शुरन्स माझा आता बंद झालेला आहे.
हे इन्शुरन्स स्वतः डॉक्टरनी सांगितलं. आम्ही पुण्याला त्यांच्यानंतर तपासायला गेलो तर डॉक्टरनी स्वतःहून सांगितलं की तुम्ही आता इन्शुरन्स थोडं कमी करा, कारण तुमची शुगर आता कंट्रोलमध्ये.
धन्यवाद स्वस्तिक महाराज, आपले खूप खूप आभारी आहोत.
हो.
Richway Solutions, a journey towards happiness.